बाळूमामा. ए विक्रिया, ही काय करतोयस? असलं काय कराय डोक्यात पण आण नको.
मग काय करू? एक तर जॉब नाही, त्यात एवढं कर्ज झालंय.
विक्रिया, तू तर बाळूमामांचा भक्त आहेस, मामावर विश्वास ठेव.
विश्वास तर आहेच रे.
चल मग, पुण्यात जॉब बघितलाय.
अरे खरं सांगतेस काय?
होय, रेल्वे तासाभरात चल.
हट, चल.
हो दादा, अहो घ्या की बाजूला, आम्हाला लय गडबड आहे.
अरे पोरानो, पुढंच घ्या लागलोय, पण मेंढर काय जागेवर हलणं झाले ते.
अरे विक्रिया, ती बघ रेल्वे गेली.
काय झालं रे?
अरे आपण ज्या रेल्वेने जाणार होतो ती रेल्वे रुळावून खाली आली.
परवा तुझा इंटरव्ह्यू झालता ना, सरांनी तुला बोलवले उद्या ऑफिसला.
जे गेलं ते जाऊ द्या, पण जे तुला मिळणार आहे ते मी कायमस्वरूपी तुला मिळवून देणार. हा बाळू धनगराचा शब्द आहे.
माझ्या बाळू मामाच्या नावानं चांगभलं मी बोलतो. माझ्या बाळू मामा.